Hi friends, welcome to my channel Chanaku Shilado. आज आपण पाहणार आहोत Parts Of Plant. आज आपण पाहणार आहोत Parts Of Plant. आज आपण Parts Of Plant पाहणार आहोत. तर चला मग पाहूयात. ह्याला ह्याला काय म्हणायचं? Roots. This is the roots. हा, तर हे काय आहेत? लीव्ज. लीव्ज म्हणजे लीफ. हे काय आहेत? Fruit. This is the fruits. This is the flower. तर चला मग, this is the leaf. This is the flower. This is the fruit. This is the stem. Root. आणखी हे काय आहेत? हे आहेत ब्रांचेस.
तर आज आपण काय पाहिलं? Parts of plant. हे काय आहे? हे आहेत फ्रुट्स. फ्रूट म्हणजे फळे. लीफ, लीफ म्हणजे पान. फ्लावर म्हणजे फुल. ब्रँचेस म्हणजे फांद्या. स्टेम म्हणजे हे जे आहे. नंतर आहे रूट. रूट असं असतं. रूट म्हणजे झाडाचे मूळ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणखी शेअर करायला विसरू नका.